नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आता नवरात्री सुरू होणार आहे आणि नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू खाऊ शकता. ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे उत्तम लाडू आहेत. ते म्हणजे आपण हे बनवणार आहे बिना गूळ बिना साखर वापरता हे लाडू आपण बनवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, लास्टपर्यंत नक्की बघा. तर आज आपण बनवणार आहे राजगिऱ्याचे लाडू. हे राजगिरे मी छान असे निवडून धुवून हे पंख्याखाली मी सुकवून घेतलेले आहेत. हे एक वाटी राजगिरे आहेत. जर तुम्हाला राजगिरे एकदम छान असे स्वच्छ आणि सुटसुटीत मिळाले तर धुण्याची काही गरज नाही, तुम्ही डायरेक्टसुद्धा हे लाडू बनवू शकता. तर एक वाटी इथे राजगिरा घेतलेला आहे, त्याच वाटीने मी ते एक वाटी खजूर घेतलेली आहे. आता तुम्ही गूळ घालून बनवणार असाल तर गूळ या वाटीनेच एक वाटी गूळ घ्यायचा. जितके राजगिरे तितकाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. लाडूला थोडीशी गोडी येण्यासाठी इथे मी खजूर घेतलेली आहे. तर इथे तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. मी इथे बदाम घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत, पिस्ता आणि अक्रोड घेतलेले आहेत आणि 2 ते 3 वेलदोडे घेतलेले आहेत. वेलदोडे हे फ्लेवरसाठी घेतलेले आहेत. आणि आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तूप. आता तूप आपण इथे अंदाजे घालणार नाही, जेवढे लागेल तेवढेच घालणार आहे आपण तूप. 2 ते 4 चमच्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, तो पॅन छान असा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण राजगिरे सर्वप्रथम आधी भाजून घेणार आहे. छान असे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्याप्रमाणे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे आपल्या मिक्सरला एकदम पटकन हे बारीक होतात. तर थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, पाहू शकताय थोडासा गोल्डन कलर आलेला आहे या राजगिऱ्याला. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. इथं परफेक्ट आपले हे राजगिरे भाजलेले आहेत. थोडेसे थंड करण्यासाठी मी असेच ठेवणार आहे. तर थंड केल्यानंतर इथे बघू शकताय थोड्या थोड्या लाह्या अशा उठलेल्या आहेत, तसं मी इथे भाजून घेतलेलं आहे. आता वेलदोडे मी साखर वगैरे बिलकुल घालणार नाही, त्यामुळे मी यातच वेलदोडे टाकलेले आहेत. सालीसहित हे बारीक होतील. तर हे परफेक्ट असे बारीक झालेले आहेत. थोडेसे रवाळ आहेत पण काही हरकत नाही, कारण की आपण परत हे मिक्सरला आणखीन एकदा फिरवणार आहे, त्यामुळे हे परफेक्ट असे बारीक झालेले आहेत. एक चमचा मी इथे तूप टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि हे सगळीकडनं पसरून घ्यायचं, जेणेकरून आपले जे राजगिऱ्याचं आता पीठ केलेलं आहे ते व्यवस्थित भाजता यावं यासाठी इथे मी सगळीकडनं तूप पसरून घेतलेलं आहे. आता थोडंसं याला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनिटात हे भाजून तयार होतं, कारण की सर्वप्रथम आधी याला आपण भाजून घेतलेलं आहे. मी ते आणखीन एक चमचा तूप टाकलेला आहे. टोटल आपल्या इथे 3 चमचे तूप झालेलं आहे. याचा थोडासा खमंग असा वास यायला लागतो तेव्हाही आपण आपलं राजगिऱ्याचं पीठ भाजलं आहे असं समजायचं. हे मी एका आता दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता एक चमचा आणखीन तूप टाकलेलं आहे मी. त्यात आपले जे ड्रायफ्रूटचे जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे आहेत.
2 ते 3 मिनिटांमध्ये भाजून तयार होतात. तर 2 ते 3 मिनिटांनंतर याचा कलर थोडासा चेंज होतो. तर परफेक्ट इथे हे आपले भाजून झालेले आहेत. ते सुद्धा मी ज्यामध्ये आपण पीठ घेतलं होतं त्यातच काढून घेतलेले आहेत. तर आता आणखीन एक चमचा मी इथे तूप टाकलेलं आहे. यामध्ये आता खजूर टाकणार आहे मी. आता खजूरला अशी नॅचरली खाताना भरपूर अशी गोडी असते, थोडीशी चॉकलेटी कलरची आणायची म्हणजे भरपूर अशी गोड असते आणि लाडवासाठी ही परफेक्ट खजूर आहे. खजूरचे सुद्धा 2 ते 3 प्रकार असतात. एक असते चॉकलेटी कलरची, एक असते थोडीशी ब्राऊन कलरची आणि जी रेग्युलरची असते ती खजूर असते. तर यांना खजूरला बिया वगैरे बिलकुल नव्हत्या, तशी मी खजूर ही बघून घेतलेली आहे. कारण की आता काही काही घरामध्ये मेंबर असे असतात की ते बिलकुलच गोड खात नाहीत, त्यांच्यासाठी हा लाडू परफेक्ट आहे. तर इथे मी थोडीशी खजूर गरम आहे तोपर्यंतच या आपलं जे राजगिऱ्याचं पीठ होतं आणि जे ड्रायफ्रूट होते त्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्हाला जर ड्रायफ्रूट तसेच्या तसे पाहिजे असतील लाडवामध्ये तर ते तुम्ही साईडला काढून ठेवू शकता. तर हे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. थोडंसं हाताच्या साहाय्याने असं थंड झाले का ते पाहायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण गूळ वगैरे बिलकुल वापरलेला नाही, पाहू शकताय. आता जर तुम्हाला त्याऐवजी खजूरच्या ऐवजी गूळसुद्धा वापरू शकता तुम्ही. गूळ थोडासा असा बारीक खिसून घ्यायचा आणि असं मिक्सरला बारीक करतो तसंच करून घ्यायचं आहे. याला पाक वगैरे करण्याची काही गरज नाही. एकदम नवरात्रीत हे स्पेशल लाडू तुम्ही झटपट बनवू शकता. आता मिक्सरला अशा प्रकारे बारीक करायचं आहे जेणेकरून त्याचे लाडू एकदम असे वळले जातील. असं थोडंसं अजून जाडसर आहे, त्यासाठी इथे मी आणखीन एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता सगळंच मी मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही आता या स्टेजला तुम्हाला जर अखंड असे ड्रायफ्रूट्स पाहिजे असतील तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. पण इथे मी भोपळ्याच्या बिया घेतल्यात. आमच्या इकडे नवरात्रीला हा मोठा भोपळा खाल्ला जातो, त्यासाठी इथे मी मोठ्या भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि दिसायलासुद्धा लाडू एकदम छान दिसतात. ह्या थोड्याशा मी गरम करून घेतलेल्या आहेत, ते दाखवायचं राहून गेले. पण तुम्ही जर अशा भोपळ्याच्या बिया वापरणार असाल तर थोड्याशा गरम करून घ्या आणि मगच लाडवामध्ये लावा, त्याची चव खूप छान लागते. तर या लाडवाने अजिबात पित्त वगैरे बिलकुल होत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या इकडे चालत असेल तर सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता. आमच्या इकडे सुंठ पावडर खात नाहीत, त्यामुळे मी इथे घातलेलं नाही आहे. हे तुम्ही लाडू आरामात 9 ते 10 दिवस आरामात हे लाडू टिकतात, जास्त दिवससुद्धा टिकतात. तर अशा प्रकारचे मी सगळे लाडू हे वळून घेणार आहे. तर इथे बघू शकताय टोटल इथे 10 ते 12 हे लाडू झालेले आहेत एका वाटी राजगिऱ्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तर मऊसूत आपले लाडू तयार आहेत. आजच्या लाडवाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.